जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन तालुक्यातील कुकडी गायरान गट नंबर 226मध्ये 26 हेक्टर आर जमीन मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पासाठी देण्यात आलेली जमीन या संदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पाचवा दिवस होता. त्या दिवशी तहसीलदार यांनी गट विकास अधिकारी, पंचायत समिती भोकरदन तसेच ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना पत्र काढून त्यांनी 25/7/2025 रोजी सायंकाळी उपोषण सोडण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यासह त्या ठिकाणी येऊन आमचे उपोषण सोडले आणि त्या पत्रामध्ये उल्लेख केला, आम्ही ती दिवसामध्ये उर्वरित राहिलेले जे अतिक्रमण आहे ग्रामपंचायतच्या हद्दीमधले, ते अतिक्रमण आम्ही तात्काळ काढून घेऊ. त्यांना तीन नोटिसा देऊन ते तीन नोटिसा दिल्याशिवाय आम्हाला ते अतिक्रमण काढता येणार नाही, असे ग्रामसेवक संदीप सपकाळ यांनी असे आश्वासन दिले. यावेळेला सर्व पत्रकार बांधवांच्या, ज्या ज्या पत्रकार बांधवांनी बातम्या लावल्या त्यांचे सगळ्यात पहिले अभिनंदन. त्यानंतर पोलीस ठाणे भोकरदन डिपार्टमेंटचे अभिनंदन. त्यानंतर काही बाकीचे कर्मचारी यांचे अभिनंदन, कारण यांनी सगळ्यांच्या सहकार्याने या उपोषणाला यश आलेले आहेत. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश सुरडकर. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.